खासगी सावकार विवेक उर्फ मुन्ना राणे याच्या अंबड पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्याच्याकडील दोन कार, ट्रॅक्टर आणि टेम्पो असा तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. न्यायालयानं त्याला शनिवारी सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून त्याला पुन्हा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. राणेविरुद्ध तीन गुन्हे दाखल झाले असून आणखीन तक्रारी प्राप्त होण्याची शक्यता आहे. या गुन्ह्यातील संशयित आरोपी निलेश जाधव फरार असून पोलीस त्याचा शोध घेत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अंबड पोलीस स्टेशन येथे दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये फिर्यादी यांनी असं सांगितलं होतं की त्यांना काही पैशांची गरज होती, तर दीड लाख रुपये त्यांनी विवेक उर्फ मुन्ना राणे या आरोपीकडून घेतले होते आणि त्या दीड लाखाच्या बदल्यात त्यांनी एक लाख ऐंशी हजार रुपये मुन्ना राणे याला परतही केले होते. परंतु तरी सुद्धा आरोपीची जी गाडी आहे, बलेनो गाडी, ती सात लाख रुपयाची बलेनो गाडी मुन्ना राणे आणि त्याचा मित्र आहे निलेश जाधव हे दोघं बळजबरीने त्याच्याकडून घेऊन गेले. हा तपास पी एस आय फुलपगारे करत होते. त्या तपासादरम्यान असं लक्षात आलं की आरोपींनी असाच प्रकार इतर दोन जणांच्या बाबतीतही केलेला आहे. तर देवळा येथील एकाचा ट्रॅक्टर आरोपींनी उडून आणला होता. तसेच एका व्यक्तीची इनोव्हा क्रिस्टा ही गाडी सुद्धा आरोपींनी उडून आणली. त्यापैकी आरोपींना अटक केल्यानंतर आपण जॉन डिअर ट्रॅक्टर आणि बलेनो गाडी ही दोन त्याच्याकडून जप्त केली आहे आणि तिसरा इनोव्हा कारचा आपण शोध घेत आहोत. आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याला सध्या पोलीस कस्टडीमध्ये तो आहे.
सर,
आता सावकारी विरोधात त्याच्यावर इथे प्रथम गुन्हा दाखल झाला. आता आम्ही आवाहन केलेलं आहे की कोणी असं अवैध सावकारीमुळे पीडित असतील तर त्यांनी त्या विरोधात पुढे यावं आणि आम्ही ते गुन्हे त्यामध्ये दाखल करून घेणार आहोत.
दाखल करून घेणार.
अवैध सावकारीच्या अनेक घटना गेल्या काही दिवसात समोर आल्या असून अंबड पोलीस ठाण्यातही सावकार विवेक उर्फ मुन्ना राणे याच्या विरोधात तीन गुन्हे दाखल झालेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.